नमस्कार, आपण पाहत आहात अक्कलकोट न्यूज. वटवृक्ष देवस्थानचे चेअरमन.महेश इंगळे यांच्या पत्नी के. सौ. रुपाली इंगळे यांचे पुण्यात उपचारादरम्यान झाले आहे निधन. अक्कलकोट प्रतिनिधी. येथील श्री वटवृक्ष स्वामी महाराज देवस्थानचे चेअरमन व माजी नगराध्यक्ष तथा विद्यमान नगरसेवक महेश इंगळे यांच्या सुविध पत्नी के. सौ. रुपाली इंगळे यांचे आज सायंकाळी 4:30 वाजता दीर्घ आजाराने पुण्यातील जहागीर रुग्णालयात दुःखद निधन झाले आहे. मृत्यूसमयी त्या 48 वर्षाच्या होत्या. त्यांच्या पश्चात पती श्री महेश इंगळे, मुलगा प्रथमेश इंगळे, सासू श्रीमती वत्सला क. इंगळे तसेच भावजाई श्रीमती अरुणा इंगळे असा मोठा परिवार आहे. त्यांची अंत्ययात्रा उद्या मंगळवार दिनांक 11/6/2024 रोजी सकाळी 8 वाजता मानकरी वाडा, धाकटी वेस, मुरलीधर मंदिर शेजारील येथील राहत्या घरापासून केली आहे. सौ. रुपाली इंगळे यांच्या आत्म्यास चिरशांती लाभो हीच श्री वटवृक्ष स्वामी महाराज देवस्थान कर्मचारी सेवेकरी यांच्या वतीने श्री स्वामी समर्थांच्या चरणी प्रार्थना अशी श्रद्धांजली वाहण्यात आली आहे.